नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईहून अनेक साईभक्त सध्या पदयात्रेनं शिर्डीला निघालेत. याच अनुषंगानं मुंबई इराणीवाडी कांदिवली परिसरातील साई कुटीर मित्रमंडळाची पालखी घेऊन शिर्डीला जाणाऱ्या साई भक्तांना रविवारी पहाटे अज्ञात वाहनानं मागून धडक दिल्यानं मोठा अपघात झालाय. धडकेत दोघे साईभक्त ठार झाले असून काही साईभक्तांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. टँकर चालक फरार झाला असून घोटी सिन्नर महामार्गावर घोटीपासून तीन किलोमीटर अंतरावर देवळे गावाजवळ बंद पडलेल्या पेट्रोल पंपाजवळ हा अपघात झालाय. मिळालेल्या माहितीनुसार या साई भक्तांची पालखी घोटीजवळ मुक्काम करून पंचवीस डिसेंबरला पहाटे शिर्डीकडे मार्गक्रमण झाली होती. दरम्यान पालखी पुढे जात असताना जवळच बंद पडलेल्या पेट्रोल पंपाजवळ मागून येणाऱ्या टँकरनं पालखीतील साई भक्तांना जोरदार धडक दिली. ही घटना लक्षात येताच अनेक साई भक्तांनी रस्त्याच्या कडेला उड्या घेतल्या, तर अनेक भक्तांना टँकर धडक दिल्याने ते गंभीर अवस्थेत रस्त्यात पडून होते. यात राजकुमार राजेंद्र पटेल साई भक्त जागीच ठार झाला असून अशोक अच्छेलाल गुप्ता हे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना मयत झाल्याचं वृत्त आहे. अपघात समजताच मागून वाटचाल करणारे साई भक्त आणि महामार्गावरील वाहन चालकांनी धाव घेऊन जखमी भक्तांना घोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय. त्यात अलोक गुप्ता, अनिकेत देसाई, आशिष कांजारिया हे जखमी असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घोटी पोलिसांनी मालाडच्या गणेश लालजी सरोज यांच्याविरुद्ध अपघात करून फरार झालेल्या अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सहाय्यक निरीक्षक जालिंदर पळे यांच्या मार्गदर्शनाखाली घोटी पोलीस तपास करीत आहेत. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, घोटी.